सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. <clears throat> महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी कालचा एक अतिशय महत्त्वाचा वित्त विभागाचा शासन निर्णय आलेला होता की नवीन पदभरती असेल की नवीन पदांची निर्मिती असेल किंवा पुनरुज्जीवन असेल किंवा उच्चतर समिती जी काय तयार करायची त्याच्याबद्दल असेल, अतिशय महत्त्वाचा GR काल शासन निर्णय आलेला होता. आणि महाराष्ट्रामध्ये तो येऊन 4 दिवस झालेले होते, पण तो तसाच पडून राहिलेला होता. भरती करत असताना बाकी सगळ्या गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोच करता आल्या पाहिजे, लक्षात ठेवा. तर मी 3 दिवस वाट बघितली कोण सांगतंय का वगैरे, पोरांच्याकडे पण बोललेलो होतो, पोरांनी सुद्धा काही सर्चिंग गोष्टी केल्या, पण त्यानंतर तो GR कुठेच प्रसिद्ध झालेला नव्हता, कोणीच सांगितलं नव्हतं. पण तो अतिशय महत्त्वाचा होता, कारण की महाराष्ट्र शासनातले जेवढे काही डिपार्टमेंट असतील तेवढ्या सगळ्या डिपार्टमेंटच्या भरत्या करत असताना लिगली वित्त विभागाची परमिशन घ्यावी लागते आणि then मग भरत्या पडत असतात, एवढं लक्षात ठेवा. सो तो GR काल जवळजवळ पूर्ण GR विश्लेषण केलेलं होतं. तो GR तुम्हाला बघायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनला टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आत्ताचा अजून एक बातमी जी न्यूजपेपरला आलेली आहे, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम करतो, एक सुद्धा बातमी तुमच्यापासून स्किप होत नाही, कारण की भरतीसाठी एक एक सेकंड जसा लावायला लागतोय लेखीसाठी किंवा फिजिकलसाठी, सो त्याच पद्धतीनं स्पर्धा परीक्षेच्या जगामध्ये काय चाललंय, कशा पद्धतीनं चाललंय, किती दिवस आपल्याला मिळू शकतात आणि बाकी मग आपण कशा पद्धतीने तयारी करावी, ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतील तर ह्या गोष्टी ज्या अपडेट असतात, ज्या बातम्या असतात त्या सुद्धा महत्त्वाच्या असतात. आता यातली एक बातमी जी काल आलेली होती ती तुमच्यापर्यंत आता मी पोस्ट करतोय की पोलीस भरती 2025 शासन स्तरावर हालचालींना वेग अशा पद्धतीने एक बातमी आलेली आहे. तर बघा, ही जी बातमी आहे ती पूर्णपणे तुमच्यापर्यंत विश्लेषण करतोय आता आणि then मग पूर्णपणे मार्गदर्शन करणार आहोत. ही जी न्यूजपेपरमधलं कात्रण आहे ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकून देतोय. तो टेलिग्राम चॅनल तुम्हाला जॉईन करायचा असेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही जे काही टेलिग्राम चॅनल आहे तो जॉईन करून घ्यायचा आहे. आणि त्याच पद्धतीनं आताच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. तर शासन स्तरावर हालचालींना वेग असे एक इन्फॉर्मेशन दिलेले आहे. 262 पदांना प्रस्ताव, आदित्य मिरखेलकर अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण. म्हणजे ही बातमी नाशिकची असली तरी सुद्धा याच्यामध्ये पोलीस भरतीच्या दिनांकाबाबत काही स्पष्टता व्यक्त केलेली आहे जी अस्पष्ट आहे, नुसतंच दिलेली आहे, पण त्यांना सुद्धा काय माहीत नाही, अशातला काही प्रकार झाला, लक्षात ठेवा. तर पूर्ण बातमी बघूयात. तर बघा, महाराष्ट्र पोलीस भरती 2025 संदर्भात शासन स्तरावर जोरदार हालचाली सुरू झाल्या असून नाशिक ग्रामीण पोलीस दलाने रिक्त पदांचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला आहे. आगामी भरतीमध्ये नाशिक ग्रामीण जिल्ह्यासाठी एकूण 262 पदे भरली जाणार असल्याचा अधिकृत प्रस्ताव आहे. यापूर्वी प्रकाशित झालेल्या काही बातम्या तसेच सूत्रांकडून मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पुढील आठवड्यात अर्ज प्रक्रिया सुरू होणार का क्वेश्चन मार्क दिलेला आहे. यावर आता थेट नाशिक ग्रामीण विभागाकडून अधिकृत उत्तर आले आहे. ह्याच्यावरती अधिकृत उत्तर आलेले म्हणून सांगितले आणि पुढे जे उत्तर आले ते मजा बघा फक्त.
बातम्या ह्या बातम्या असतात, लक्षात ठेवा. मी अजूनही सांगतोय, ह्यांना फक्त पेज भरायची कामं असतात. कुठंतरी पूर्ण एखादं न्यूजपेपर जर घेतलं, त्यातले एक 7 ते 8 बातम्या ज्या महत्त्वाच्या असतात, बाकी सगळं नुसतं पाण्या भरायची कामं असतात, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं ह्यांनी सांगताना सांगितलेलं आहे, सूत्रांकडून मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पुढील आठवड्यात अर्ज प्रक्रिया सुरू होणार का क्वेश्चन मार्क. यावर आता थेट नाशिक ग्रामीण विभागाकडून अधिकृत उत्तर आलेलं आहे. आता पूर्ण बातमी तुम्हाला देतोय. नाशिक ग्रामीणकडून काय उत्तर आले बघा. फक्त नाशिक ग्रामीणकडून उत्तर आलं म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरतीचा विषय असतो असं नसतो, लक्षात ठेवा. हे विषय सोडून द्या, ह्या त्या लोकांना सुद्धा माहीत नसते, ऑफिशियल डिपार्टमेंटच्या लोकांना सुद्धा माहीत नसते. जोपर्यंत वरून जी इन्फॉर्मेशन असते गृह विभागाकडून, मुख्य सचिव वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींकडून, तोपर्यंत खाली काहीच माहिती नसते. सो अशा पद्धतीने बघा आता नाशिक ग्रामीण विभागात भरावयाची पदे: पोलीस शिपाई 210 पदे, पोलीस चालक 52 पदे, बॅट्समन 0 पदे, एकूण 262 पदे. बघूया, भरती प्रक्रियेला गती मिळाली असली तरी जाहिरात कधी येणार याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये अजून संभ्रम आहे. या संदर्भात अप्पर पोलीस अधीक्षक ॲडिशनल SP Nashik ग्रामीण सी आदित्य मिरखेलकर यांनी वर्तमान निर्णय साप्ताहिकास दिलेल्या मुलाखतीमध्ये स्पष्ट केलेलं आहे. आता मुलांमध्ये अस्पष्टता आहे, पण हे जे SP आहेत त्यांना तर माहीत पाहिजे होतं की काय विषय आहे. म्हणून म्हणतोय तुम्हाला की जोपर्यंत वरून इन्फॉर्मेशन येत नाही तोपर्यंत ऑफिशियल डिपार्टमेंटला सुद्धा काही माहिती नसते. सरळ सरळ गोष्ट आहे. त्यामुळं माझा भाऊ इथं आहे, माझा भाऊ कॉन्स्टेबल आहे, माझं हे आहे ते आहे, ह्याच्याशी आणि भरतीशी काही संबंध नसतो, लक्षात ठेवा. सोडूनच द्या विषय. अचानक तोंडा पडते आणि मग सांगायचं चालू होतं की सर त्यावेळी असं झालं, ह्यांनी असं सांगितलं होतं म्हणून विश्वास ठेवला, असं तसं काही काही नाही आहे, काही काही नाही आहे. वरून जोपर्यंत इन्फॉर्मेशन येत नाही तो पण खाली काही होत नाही, लक्षात ठेवायचं, समजलं. आणि ह्या लोकांना त्यांची कामं करणार का, ही भरती कधी पडणार हे करत बसणार आहेत. त्यांचं त्यांची 12-12 तास 24-24 तास ड्युटी असतात, त्यांचं करताना त्यांना नाकीनऊ येते आणि हे कधी बघतील हा एक विषय आहे. तर बघा की नाशिक ग्रामीणमध्ये एकूण 262 पदांच्या भरतीचा प्रस्ताव सादर झाला आहे. मात्र भरती प्रक्रिया नेमकी कधी सुरू होणार याच्या तारखेबद्दल प्रशासनाकडून सध्या कोणतीही अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही आहे. बघा पहिली इन्फॉर्मेशन बघा, म्हणून सांगतोय यांनी काय सांगितलं होतं. यावर आता थेट नाशिक ग्रामीण विभागाकडून अधिकृत उत्तर आलेलं आहे आणि उत्तर बघा स्पष्ट केले आहे की नाशिक ग्रामीणमध्ये एकूण 265 पदांच्या भरतीचा प्रस्ताव सादर झाला आहे. मात्र भरती प्रक्रिया नेमकी कधी सुरू होणार याच्या तारखांबद्दल प्रशासनाकडून सध्या कोणतीही अधिकृत माहिती मिळू शकलेली नाही आहे. म्हणजे पहिला सांगायचं की मिळालेले आहे आणि पुढे सांगायचं की अधिकृत माहिती मिळालेली नाही. म्हणून सांगतोय विषय टोटली वेगळे आहेत, यांना काहीच माहीत नसते, सोडूनच द्या विषय. पुढे बघूयात जाहिरातीच्या तारखा आणि वेळापत्रक शासनाकडून. बघा मी जी मगाशी बोललो, शासनाकडून गृह विभागाकडूनच लक्षात ठेवा. जरी सिनियर असू दे ना आणि कुणी असू दे, वरून जोपर्यंत काय विषय होत नाही तो पण खाली काहीच इन्फॉर्मेशन नसते. बघा जाहिरातीच्या तारखा आणि वेळापत्रक शासनाकडून गृह विभागाकडून जितीत केले जाते. तसेच त्यांनी नाशिक ग्रामीणमध्ये एकूण 262 पदांची पोलीस भरती केली जाणार असून त्यापैकी 52 पदे ही पोलीस चालकाची भरली जाणार आहेत अशी अधिकृत आकडेवारी सादर करून त्यांनी विद्यार्थ्यांना तयारी सुरू ठेवावी असा सल्ला दिलेला आहे.
<clears throat> सल्ला फक्त दिलाय, ते कोणीही देते, त्याचा काही विषयच नाही आहे. पण आता अशाच घडीनं ही बातमी सुरुवातीला काय सांगितले बघा. सुरुवातीला शासन सराव हालचालीनं वेग खाली दिले, पूर्ण ऑफिशियल इन्फॉर्मेशन विभागाकडून आले, पुढे दिले. अजून तारखाबद्दल त्या संबंधित डिपार्टमेंटलाच माहीत नाही म्हणून सांगितले. म्हणजे करायचं काय याच्यावरती, करायचं काय, हा एक विषय. आता बघा, आता लय महत्वाचा मुद्दा आहे. जाहिरातीच्या तारखेबाबत संभ्रम असा एक दिलेला आहे पॅसेज, बघूया काय म्हणतोय. नाशिक ग्रामीण विभागात 52 पोलीस चालक, 210 पोलीस शिपाई अशी एकूण 262 पदांसाठी अधिकृत मंजुरी मिळाली आहे. ही भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे, परंतु जाहिरातीच्या तारखेबद्दल सध्या अधिकृत माहिती गृह विभागाकडून आलेली नाहीये. मग आपण सांगतो स्टार्टिंगला की हा विषय टोटली वेगळा असतोय आणि तेच झालेलं आहे. विद्यार्थ्यांनी तयारी सुरू ठेवावी, चांगला अभ्यास करण्या यश हमखास मिळेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. कुणी? आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक, नाशिक ग्रामीण यांनी. ह्याच्यामध्ये तारखांचा काही विषयच नाही आहे. समज काय म्हणतोय? सो ही बातमी आल्यानंतर पोरांमध्ये खूप संभ्रमावस्था झालेली होती की सर परत बातमी आल्या. आता ह्याच्या आधी पण मी सांगितलेलं होतं की जे 28 ऑगस्ट, 14 सप्टेंबर, 25 सप्टेंबर आणि 4-5 दिवस शांत बसतील, मग ऑक्टोबर महिन्याची तारीख काढतील. तरी सुद्धा एक दोन पोरांनी मेसेज केलेत की 15 ऑक्टोबरला सर ॲड पडणार आहे, जाहिरात पडणार आहे, काय असेल ते असेल. पण <clears throat> 4 दिवस होत आलेत, 5 दिवस होत आलेत, हळूहळू अशाच पद्धतीने बातमी यायला चालू होतील परत. मग तुम्ही परत 4 दिवस प्रॅक्टिस करणार, परत 4 दिवस तुम्ही झोपणार, परत प्रॅक्टिस करणार, परत आळस, परत प्रॅक्टिस, परत आळस. अशा पद्धतीनं भरती मारता येत नाही, अशा पद्धतीनं वर्दी निघत नाही. तुमचा कंटिन्युटी फ्लो पाहिजे. 2 महिने, 3 महिने, 4 महिने, जे काही वेळ मिळाला तो गाजवता येतोय का बघा. जो काही वेळ मिळाला तो गाजवता येतोय का बघा, तर आणि तरच तुम्हाला वर्दी भेटणार, हे मात्र नक्कीच. त्यामुळे ही जी बातमी आहे त्या बातमीमध्ये काही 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 स्पष्टता नाही आहे, काहीच नाही आहे. फक्त बातमी द्यायची म्हणून दिले आणि ते दिली की पोरं पळायला चालू होतात, पळायला चालू होतात रात्रंदिवस, काय कळत नाही त्यांना. मग भीती, मग असं, मग तर तसं, मग त्या बातमीमध्ये सांगितलंय सर हालचाली सुरू झाल्यात, हालचाली सुरू झाल्यात, हे मेन पॉईंट आहे. पण खाली हालचाली काहीच नाही आहेत, काहीच हालचाली नाही आहेत, विषय संपतो ना. समज काय म्हणतोय? सो ह्या बातमीमध्ये काही स्पष्टता दिलेली नाही आहे. पण एकंदरीत ज्या काही विषय आहेत, कालचा शासन निर्णय ज्याला हवा असेल त्यांनी ह्या व्हिडिओ शेवट पण बघा, त्यांना कळून जाईल की भरती पाडणे एवढं सोपं नाही किंवा भरती करून घेणे एवढं सोपं नाही. त्याच्या आधी काही प्री गोष्टी असतात, त्या तुम्हाला करता आल्या पाहिजेत. त्या गोष्टी आता शासन निर्णय आलेला आहेत आणि शासन निर्णयावरती प्रस्तावना पण पूर्ण विश्लेषण दिले आहेत, म्हणजे पाठीमागच्या गोष्टींची ज्या मागणी होत्या त्याच्यावरती, आणि मग शासन निर्णय काय आलाय आणि त्याच्यामध्ये गृहविभाग सुद्धा आहे, त्याच्यामध्ये गृहविभाग सुद्धा आहे. पूर्णपणे इन्फॉर्मेशन कालचा जो शासन निर्णयाचा वित्त विभागाचा निर्णय होता तो तुमच्यापर्यंत काल रात्री 8, 8:15 वाजता पोहोच केला, लक्षात ठेवा. मुलांनी बघायला नाहीये, पण ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्ही बघून घ्या हे मात्र नक्कीच. आता त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस भरतीतली सगळ्यात मोठी आपल्याकडे PDF batch आहे, 11,500 प्रश्न असलेली. सो हे 36 जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व घटकांसाठी अतिशय उपयोग असणार आहे. म्हणजे 36 जिल्ह्यातल्या पोलीस भरती प्लस प्रत्येक घटक, शिपाई, चालक, SRPF, batsman आणि कारागृह ह्या सगळ्यांसाठी ही जी आहे ती PDF अतिशय महत्त्वाची आहे. पाठीमागं 4,500 क्वेश्चनची होती, यावेळी 11,500ची केले. 2022-23ला 4,500 क्वेश्चन होते, आपण PDF दिलेली होती ती, आणि यावेळी 11,500, जवळजवळ 2.5-3 पटीने ही PDF वाढलेली आहे. सो ही PDF 30 ऑक्टोबरपर्यंत आपण ऑफरमध्ये देतोय. ह्या PDF सोबत 99 रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा आपण मोफत देतोय. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत प्रोफेशनल ॲथलीटचा डाएट प्लॅन कशा पद्धतीने पाहिजे, 3 पेजेसचा diet plan with time table दिलेला आहे. म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत कोणकोणत्या वेळेला काय काय खायचं आहे, प्रॅक्टिसच्या आधी काय, प्रॅक्टिसच्या नंतर काय, मग 100 मीटर, 800 मीटर, 1600 मीटर, 3 किलोमीटर, 5 किलोमीटर, त्याच पद्धतीनं शॉर्टपुटसाठी असं कॉम्बो डाएट प्लॅन आपण तयार केलेला आहे, तोही याच्यासोबत आपण मोफत देतोय. सो 11,500ची PDF ही प्राईस बघायला गेलं तर 600 रुपये आहे आणि ऑफर प्राईस देतोय आपण फक्त 399 रुपयेमध्ये. 399 रुपयेमध्ये परत 99 रुपयाचा डाएट प्लॅन फी दिलाय, म्हणजे तुम्हाला एकंदरीत 300 रुपयेपर्यंत ही PDF घर बसल्या 5च मिनिटामध्ये भेटून जाणार आहे, फक्त आणि फक्त 5 मिनिटामध्ये. सो तुम्हाला जर हवी असेल PDF तर ह्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरती लगेच मेसेज करा 11,500 PDFसाठी म्हणून, एवढाच मेसेज करा, तुम्हाला 5व्या मिनिटाला PDF तुमच्या हातामध्ये भेटून जाईल. सो आळस न करता अतिशय गाजलेली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी ही PDF batch आहे, ज्याच्यामध्ये आपण सगळे विषय क्लिअर केलेले आहेत. मराठी ग्रामर, त्याच पद्धतीनं गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान असेल, त्याच्यामध्ये चालू घडामोडी तर आम्ही 2022 पासून ते 2025 पर्यंतच्या क्लिअर केल्या, सप्टेंबर महिन्यापर्यंत क्लिअर केलेल्या आहेत. आणि त्यानंतर पोलीस प्रशासन आणि त्यानंतर तांत्रिक घटक किंवा तांत्रिक प्रश्न जे आहेत, जे पदाशी रिलेटेड असतील, जे चालकच्या संदर्भात, SRPFच्या, कारागृह, बॅट्समन अशा पद्धतीने पदाच्या संदर्भात ज्या काही तांत्रिक प्रश्न आहेत ते सुद्धा याच्यामध्ये आपण कव्हर केलेले आहेत. त्याचबरोबर 2017 पासूनच्या पाठीमाग 17 पासून पुढं 19, 18 वगैरे वगैरे, 21, 22, 23 आणि आता अपकमिंग तर प्रिव्हियसच्या ज्या क्वेश्चन पेपर आहेत ते पण याच्यामध्ये सोडवून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं 2025साठी अतिसंभाव्य प्रश्न वर्ग बी, वर्ग सी अशा पद्धतीनं अशामध्ये एक महत्त्वाची 11,500 प्रश्नसंच असलेली महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी PDF आपण तयार केलेली आहे. सो तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर वेळ न घालवता या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आताच मेसेज करायचा आहे, जेणेकरून पुढच्या 4 महिन्यामध्ये तुम्हाला जर इतिहास करायचा असेल तर तुम्हाला ही PDF नक्कीच घ्यावी लागेल. गेम चेंजर असण्या लक्षात ठेवायचं, गेम चेंजर, कारण MPSC मेन्समध्ये परवाच्या 26 प्रश्न आपले होते, 2022-23मध्ये तर 53 क्वेश्चन आपले होते आणि यावेळी कमीत कमी 50+ प्रश्न यामध्ये असण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. सो एवढी मोठी महत्त्वाची आणि सक्सेस मिळवून देणारी, वर्दी मिळवून देणारी महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी 1500 पानाची ही जी PDF आहे ती तुम्हाला घर बसल्या फक्त आणि फक्त 5च मिनिटामध्ये भेटणार आहे, फक्त आणि फक्त 5 मिनिटामध्ये. सो वेळ न घालवता 30 तारीख शेवट आहे, 30 तारखेपर्यंत ऑफर लागलेली आहे. फक्त आणि फक्त 399 रुपयेमध्ये तुम्ही ही PDF घेऊ शकता, लक्षात ठेवा. सो एकंदरीत या बातमीचं विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. टेलिग्राम चॅनलवरती ही बातमी टाकून देतोय, त्यासाठी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. शेवटी सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन पोलीस भरतीसाठी मी शुभेच्छा देतोय आणि मी तो सांगतोय तोपर्यंत धन्यवाद.